दर्शको नमस्कार, राजनिती न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे सोलापुरातील किडवाई चौक परिसरात असलेल्या, आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर मुस्लिम धर्मियांमध्ये पवित्र अशा रमजान महिन्याला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आज तिसरा रोजा जो आहे तो या ठिकाणी पार पडत आहे. अ, इफ्तार पार्टीची जी वेळ आहे ती झालेली आहे. आपण पाहू शकता अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती गर्दी आपण पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, पदार्थ जे आहेत अ, त्या पदार्थ असतील, फळ असतील, ज्यूस असेल, असे विविध पदार्थ जे आहेत इफ्तार पार्टीच्या वेळेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते घेऊन जात असतात. या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही अ, नागरिक आहे, या ठिकाणी काही विक्रेते आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात. अ, दादा, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात उत्साहात अ, रमजानचा महिना जो आहे तो चालू आहे, अ, काय सांगाल?
काय नाही सर, फेस्टिवल एकदम एक नंबर चालले. आपले फानूस हॉटेलचे डिशेस मस्त चालले.
अ, काय काय पदार्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, विकले जातात, किती भाविकांची, किती नागरिकांची गर्दी असते?
भरपूर गर्दी आहे सर. आणि मॅजेस्टिक गार्लिक पॉपकॉर्न भरपूर काही सेल होते आपल्यापाशी. आपले स्पेशल मेनू आहेत, हैदराबाद डिशेस आहेत.
आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर अ, मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, रमजान महिना हा पवित्र सण जो आहे तो मानला जातो. या ठिकाणी काही नागरिक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, काय सांगाल, कशासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात?
खाण्यासाठी.
अ, काय नेमका रमजान महिना जो आहे तो?
हा, रमजान महिना असल्यामुळेच जरा व्यवस्थित चांगलं भेटतं ना आता.
हा.
स्वीट वगैरे चांगलं भेटतं, त्यामुळे आलो.
ठीक आहे. या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर मोठ्या उत्साहात नागरिक जे आहेत त्या ठिकाणी दाखल झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. राजनिती न्यूजसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.